लोणचं पाहून तोंडाला पाणी सुटलं ना? तर लोणचं पाहिजे ना, तर अशा पद्धतीचं पाहिजे. आणि कविताच किचनचं हे लोणचं जे आहे ना, ते लोणचं तुमचं देखील व्हावं यासाठी कविताच किचनने लोणच्याचा मसाला देखील यावर्षी सेल करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामुळे कविताच किचनच्या लोणच्याची जी चव आहे ती घराघरात पोहोचणार आहे. आणि हा मसाला जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर जो स्क्रीनवर नंबर दिसत आहे त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून हा मसाला घरबसल्या ऑर्डर करू शकता. तुम्हाला फक्त कैरी, तेल, लसूण आणि गूळ या चारच जिन्नस वापरायचे आहे आणि बाकीचा सर्व जिन्नस तुम्हाला मसाल्यामध्येच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला खूप जास्त काही टेन्शन घेण्याची गरज नाही. रेडीमेड मसाला तयार होणार आहे, घरगुती मसाला केलेला आहे, त्यामुळे लोणच्याची चव अगदी 2 वर्ष तशीच टिकून राहणार आहे. त्याचबरोबर हे लोणचं 2 वर्ष टिकावं यासाठीच्या खूप साऱ्या टिप्स देखील या रेसिपीमध्ये मी सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर परफेक्ट या ठिकाणी लोणचं तयार झालेलं आहे. 2 किलोच्या प्रमाणामध्ये हे लोणचं तयार करत असताना लोणचं तयार करण्यापासून ते 2 वर्ष टिकवण्यापर्यंतच्या सर्व टिप्स तुम्हाला या रेसिपीमध्ये अगदी शेवटपर्यंत सांगणार आहे. आणि अशाच पद्धतीचं खूप छान घरभर सुगंध दरवळलेलं हा लोणच्याचा मसाला घ्यायचा असेल तर एकदा नक्कीच संपर्क साधा. आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी कविताच किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, लोणच्याचा मसाल्याबरोबर कांदा लसूण मसाला आणि मटण मसाला देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे बरं का. नमस्कार, मी कविता, कविताच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा स्पेशल, कैरीचा सीझन स्पेशल लोणचं अगदी छान चमचमीत पद्धतीने 2 किलोच्या प्रमाणामध्ये आपण तयार केलेलं आहे. या ठिकाणी 2 किलो कैरी घेतलेली आहे. आता लोणच्यासाठीची जी कैरी आहे ना, ती खूप कोवळी नसावी किंवा खूप जास्त पिकलेली देखील नसावी, छान अशी टणक कैरी असावी. आणि कैरी घेताना या ठिकाणी छान फ्रेशच कैरी घ्या. त्याचबरोबर ती कैरी आणल्यानंतर 5 तासासाठी या ठिकाणी पाण्यामध्ये मी ठेवलेली आहे. त्यानंतर कैरी आपण अशा पद्धतीने हाताने जेवढी जास्त चोळून स्वच्छ धुवून घेता येईल ना, तेवढी जास्त स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण ही कैरी, सर्व कैरी या ठिकाणी चोळून अशाच पद्धतीने स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्याचबरोबर ही कैरी धुताना 2 ते 3 पाण्याने अशाच पद्धतीने स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायची आहे. हे पहा, अगदी हाताने छान अशी चोळून चोळून मी ही कैरी धुवून घेत आहे. या ठिकाणी लोणचं जर तुम्हाला अगदी अप्रतिम चवीचं हवं असेल ना, तर तुम्ही लोणचं करताना कंटाळा करू नका. ज्या स्टेप आहे त्या पूर्णपणे फॉलो कराच. हे पहा, थोडंसं खराब पाणी निघालेलं आहे, हे पाणी टाकून देऊन पुन्हा स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. पुन्हा एकदा आपण ही कैरी छान अशी चोळून स्वच्छ धुवून घेणार आहोत. अशा पद्धतीची स्टेप मी 3 वेळेस फॉलो करणार आहे.
सर्व कैरी आपल्या 3 पाण्याने स्वच्छ धुवून झालेली आहे. त्यानंतर स्वच्छ धुतलेला नॅपकिन घ्यायचा. आता या ठिकाणी सांगितलेल्या सर्वात महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला पुन्हा एकदा सर्वात शेवटी ते रिपीट करणारच आहे. त्यामध्ये आपल्याला ही कैरी पुसण्यासाठी स्वच्छ नॅपकिन असावा. अशा पद्धतीने छान अशी चोळून ती कैरी स्वच्छ कोरडी करून घेणं खूप गरजेचं आहे. हे पहा, सर्व कैरी या ठिकाणी स्वच्छ कोरडी करून झालेली आहे. आता पुन्हा एकदा आपण ही कैरी फोडण्यासाठी घेण्या अगोदर पुन्हा एकदा मी स्वच्छ कोरडी करून आणि त्यानंतर त्याचा जो देठाकडील भाग आहे तो आपण काढून घेणार आहोत. या ठिकाणी कैरी फोडण्यासाठी आपल्याला जो अडकित्ता वापरायचा आहे तो देखील स्वच्छ त्याचबरोबर कोरडा असायला हवा. हे पहा, त्यानंतर आपण या कैरीच्या वरील जी देठाकडील भाग आहे तो अशा पद्धतीने काढून घेतलेल्यानंतर अशा पद्धतीने छानशी अडकित्त्याच्या सहाय्याने ही कैरी फोडून घेणार आहोत. सर्व कैरी आपण फोडून घेत आहोत. हे पहा, तुम्ही कैरी पाहू शकता, आतून खूप जास्त कोयत्यामधील कोवळी देखील नाही आहे, परफेक्ट अशी कैरी अशा पद्धतीची झालेली असायला हवी. त्यानंतर सर्व कैरी फोडून होत आहे तोपर्यंत लगेचच मी कैरी पुसण्यासाठी घेत आहे. आता कैरीच्या ज्या फोडी आहेत ना त्या अशा पद्धतीने स्वच्छ नॅपकिनने पूर्णपणे स्वच्छ करून घ्या. तुम्ही पाहू शकता त्यामध्ये जर अशा पद्धतीने साल असेल तर ती तुम्हाला काढून टाकायची आहे. त्यानंतर सर्व कैरी स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे. या ठिकाणी लोणचं टिकण्यामध्ये सर्वात महत्त्वाची जर मेथड म्हणाल तर कैरीसाठी किंवा लोणचं टिकवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता आहे. 550 ग्रॅम या ठिकाणी तेल घेतलेलं आहे, धने अर्धी वाटी घेतलेली आहे, अगदी 2 चमचे मेथीदाणे, 2 चमचे कच्ची बडीशोप घेतलेली आहे. त्यानंतर दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. खूप जास्तही दालचिनी आपण घेतलेली नाही, अगदी 1.5 ग्रॅम एवढी दालचिनी, त्याचबरोबर 10 ते 15 या ठिकाणी विलायची, 10 ते 15 मिरे आणि अगदी 8 ते 10 लवंग घेतलेले आहे. या ठिकाणी आता हिंग जो घेतलेला आहे तो या ठिकाणी क्यूबमध्ये मी घेतलेला आहे. तुम्हाला जर हिंगाची पावडर घ्यायची असेल तर ती नंतर तुम्हाला तेलामध्ये वापरायची आहे, परंतु या ठिकाणी खडे मसाल्यामध्येच मी हा हिंग घेतलेला आहे. या ठिकाणी कढई छानशी गरम झाली की गॅस बंद केलेला आहे. मसाला छान असा भाजून झाल्यानंतर तो थंड करण्यासाठी ठेवलेला आहे. या ठिकाणी तेल देखील छान कडकडीत गरम झालेलं होतं. आपण गॅस बंद केलेला आहे. मसाला छान असा दळून झालेला होता. त्यानंतर लसूण घेतलेला आहे, साधारणतः अर्धी वाटी लसूण मिक्सरला दळून घेतलेला आहे. मोहरी डाळ घेतलेली आहे साधारणतः अर्धी वाटी. त्यानंतर तेल कडकडीत गरम झाल्यानंतर अगदी 5 ते 7 मिनटं आपण रेस्ट घेतलेली आहे, कारण मोहरी अगदी थोडीशी टाकून पाहिलेली आहे, मोहरी छान अशी तळली जात आहे. त्यानंतर यामध्ये आपण मोहरी डाळ टाकलेली आहे. त्यानंतर लसूण टाकलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता खूप जास्तही यापेक्षा कडकडीत तेल असेल तर मोहरी किंवा आपला लसूण पटकन जळतो, त्यामुळे खूप जास्तही कडकडीत तेल नको आहे. तेल कडकडीत गरम केल्यानंतर हलकंसं थंड होऊन द्या, कोमट होऊन द्या. त्यानंतर आपल्याला यामध्ये सर्व जिन्नस टाकायचे. त्यानंतर अर्धी वाटी गूळ टाकलेला आहे.
अर्धी ते 1 वाटी एवढा गूळ टाकलेला आहे. आता सर्व फोडणी आपण व्यवस्थित एकसारखी यामध्ये मिक्स करत राहणार आहोत. त्यानंतर आपण जो मिक्सरला दळून घेतलेला मसाला होता तो सर्व मसाला यामध्ये टाकलेला आहे. आता मसाल्याचा जो क्रम सांगितलेला आहे त्या पद्धतीनेच मसाले दळून घ्या. या ठिकाणी लाल मिरची पावडर वापरताना आपण यामध्ये 3 ते 4 प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहे, त्यामुळे लोणच्याचा रंग छान आलेला आहे, त्याचबरोबर चव देखील तेवढी छान आलेली आहे. त्यानुसार आपण 4 मिरच्यांचा वापर केलेला होता. त्या सर्व मिरच्या आपण एकत्र कुटून घेतलेल्या आहेत, दळून घेतलेल्या आहे. त्याचबरोबर लाल मिरची पावडर घेताना आपण साधारणतः 100 ते 150 ग्रॅमच्या दरम्यान घेतलेली आहे. त्यानंतर हळद टाकलेली आहे. हळद साधारणतः आपण 40 ग्रॅम एवढी हळद टाकलेली होती. त्यानंतर मीठ घेताना या ठिकाणी आपल्याला 200 ग्रॅमच्या आसपास एवढं मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ही फोडणी खूप छान अशी थंड करून घ्यायची आहे आणि मसाल्याला तुम्ही आताच पाहू शकता रंग खूपच सुंदर आलेला आहे, कारण या ठिकाणी कविताच किचनचा जो लोणच्याचा मसाला असेल, कांदा लसूण मसाला, मटण मसाला असेल, जे आपण विक्री करण्यासाठी किंवा घरगुती रेसिपींसाठी ज्या मिरच्या वापरतो मसाल्यामध्ये, त्या प्युअर ज्या ठिकाणी शेती केली जाते तिथून या मिरच्या आणल्या जातात. त्यामुळे आपल्या मसाल्याला रंग खूप छान आलेला आहे आणि चव अगदी छान अशी मसाल्याला येते. जसा जसा हा मसाला थंड होत जाईल तसा तसा मसाल्याचा रंग हा मिरचीमुळे आणखीनच छान येतो. त्यामुळे हा मसाला तुम्ही एकदा नक्कीच घ्या. आणि सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे मसाला तुम्ही घेताना कैरी आणण्याच्या अगोदर मसाला घ्या, म्हणजे तुम्ही कैरी आणल्यानंतर ते सुकणार नाही, मसाला तुमच्याकडे ऑलरेडी रेडी असेल. त्यामुळे एकदा मसाला नक्कीच वापरून पहा. अगदी छान असा आपला हा लोणच्यासाठीचा खार या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. परफेक्ट दिसत आहे, छान असा थंड झालेला आहे. त्यानंतर आपण लोणचं करण्यासाठीच्या ज्या फोडी होत्या त्या छान अशा आपण या ठिकाणी पुसून देखील घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण अर्ध्या तासासाठी पसरवून ठेवलेला होता, तोपर्यंत आपण मसाला करून घेतलेला होता. त्यानंतर लोणच्यासाठीच्या कैरीच्या फोडी तयार आहे, त्यानंतर मसाला देखील तयार आहे, छान असा थंड झालेला आहे. आता आपण लोणचं मिक्स करण्यासाठी घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता परफेक्ट असा हा मसाला आपण यामध्ये टाकल्यानंतर लोणचं तर आपलं खूपच छान होणार आहे. आणि फोडणी थंड झाली तरीही लोणच्याचा वास इतका घरभर दरवळलेला आहे, त्यामुळे लोणचं चवीला खूपच उत्तम झालेलं आहे. कविताच किचनचा जर तुम्हाला अशाच भरपूर टिप्स आहेत, खूप साऱ्या रेसिपीज शिकायच्या असतील आणि भरपूर टिप्स आहेत, सर्वच रेसिपी मी अगदी पौष्टिकतेचा विचार करून सांगत असते. त्यामुळे कविताच किचनला सबस्क्राईब करा. त्यामुळे आठवड्यातील 6 दिवस तुम्हाला माझ्या येणारे भरपूर टिप्स आहेत, सर्व रेसिपीज पाहता येतील. कारण रविवारचीच दिवस आपण सुट्टी घेतो. रविवारच्या दिवशी कांदा लसूण मसाला आणि मटण मसाला तयार करण्यासाठी आपण एक दिवस सुट्टी घेतलेली आहे. 5-5 किलोच्या बॅचेसमध्ये अगदी ताजा फ्रेश आपण मसाला बनवत असतो. केमिकल विरहित मसाला केलेला आहे आणि स्वच्छतेचा विचार करून आपण हा मसाला बनवत असतो. त्यामुळे मसाला जर घ्यायचा असेल तर या नंबरवर संपर्क करा. अगदी घरपोच मसाला उपलब्ध होतो. त्याचबरोबर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर like करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त share करा. तुम्हाला माझ्या चॅनलवर कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. परफेक्ट असं लोणचं या ठिकाणी तयार झालेलं आहे. 2 किलोच्या प्रमाणामध्ये आपण सर्व साहित्य प्रमाण पाहिलेलं आहे. आता लोणचं 2 वर्ष टिकावं यासाठी कोणती काळजी घ्यावी हे आपण लक्षात घेणार आहोत. हे पहा, खूप छान जसं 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 हे लोणचं 2 दिवसाचं किंवा 3 दिवसानंतर यामधील जे तेल आहे ते आपोआपच वरती येण्यास सुरुवात होते. तर हे लगेचच लोणचं मी मिक्स केलेलं आहे आणि तुम्हाला मी अर्ध्या तासानंतर ते लोणचं बरणीमध्ये भरून दाखवणार आहे. अगदी तुम्ही 1 दिवस 2 दिवसासाठी देखील असंच ते लोणचं छान असं बाऊलमध्ये ठेवू शकता. छान असं मिक्स केल्यानंतर 2 दिवस, त्यानंतर तुम्ही बरणीमध्ये भरलं तरीही चालणार आहे. परंतु आता मला व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं त्यामुळे मी ते लगेचच बरणीमध्ये भरलेलं आहे. परंतु दररोज मी दिवसातून एकदा हे लोणचं सुरुवातीचे 8 दिवस तरी मी एकदा दिवसातून एकदा ते लोणचं हलवून देणार आहे आणि छान असं यावर सुती रुमाल बांधणार आहे. त्यानंतर हवेशीर जागेवर हे लोणचं ठेवणार आहे. आता लोणचं 2 वर्ष टिकावं, वर्ष 1.5 वर्ष टिकावं यासाठी कोणकोणत्या टिप्स किंवा कोणती काळजी घेतली पाहिजे, तर लोणचं करण्यासाठी सर्व भांडी स्वच्छ असावी, कोरडी असावी. त्याचबरोबर लोणच्यासाठीची जी फोडणी केलेली आहे ती पूर्णपणे थंड झालेली असावी. लोणच्यासाठीच्या ज्या कैऱ्या आहेत त्या खूप कोवळ्या देखील नसाव्या किंवा खूप पिकलेल्या देखील नसाव्या. छान असे त्यातील जी कोय आहे ती थोडीशी टणक झालेली तयार झालेली असावी, म्हणजे ती कैरी लोणच्यासाठी अगदी परफेक्ट असते. त्याचबरोबर या ठिकाणी लोणच्यामध्ये पाण्याचा अंश जाऊन देऊ नका, पाण्यामुळे लोणचं खराब होतं, त्यामुळे पाण्यापासून तुम्ही लोणचं हे दूर ठेवा, म्हणजे तुमचं लोणचं आरामशीर टिकेल. त्याचबरोबर लोणचं घेण्यासाठी जो चमचा वापरणार आहात तो चमचा देखील छान असा कोरडा असावा. अशा खूप साऱ्या टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्यामुळे तुमचं लोणचं देखील 2 वर्ष आरामशीर टिकणार याची मला खात्री आहे. खूप छान रंगावर हे लोणचं तयार झालेलं आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.